सो हे गाय, नमस्कार. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी Archana joshi. तर आता विषय म्हणजे व्हिडिओ करण्याचं की आता आम्ही चाललो मस्त नदीवरती गोधड्या धुवायला. सो माझा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. हा टब घे रे तू, मी तर ते तुडून ते कपडे घेते. चलो हम चले धोना धोनी. चाल, काय नाही करणार ते, चाल मी हाय, चाल. काय रे, पाणी बॉटल नाही घेतले बरं का आपल्यांना. सो आम्ही चाललोय आता कपडे धुवायला नदीवर आणि काही ब्लँकेट तर मी घरीच धुतले. वळून घे दार. हा मम्मी, पाणी बॉटल टाक आम्हाला. गाडी वळून घ्या अशी. काय थांबी दलिंद्रे घे तिकडे खाली घ्यायचे त्या. सो ही आमची गोदामाई आला होता तेव्हाची परिस्थिती हे बघा. जेव्हा पूर आला होता ना तेव्हाची आलेली घाणी. ही स्मशानभूमी आहे. तिकडे ते पिंड वगैरे पडतात. तिकडे नरसिंह मंदिर आहे, तिकडे शनेश्वराचं मंदिर आहे आणि तिकडं महादेवाचं मंदिर आहे. हो, आता मज्जा येणार आहे गोदर धुवायला. मी अजून काय आंघोळ वगैरे केली नाही, कारण की इथं नदीवरच आंघोळ करणार होते ना मी. आणि त्यांनी पण आंघोळ नाही केली, त्या दोघांनी पण. आम्ही नदीवर आंघोळी करणार आहे मस्त. इकडे या गोदाड्या धुवायला. फोनमधून कवाय नाही. तेव्हा तेव्हा अरे आडवा धर, आडवा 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 धर.
मी काढीतो बरोबर, तुम्ही घ्या फक्त.
आडवा धरायचं मग लय हलवायचं नाही. तिकडे हलवत
दोघा भाऊ बहीण.
पडशील बाबा. होय, मासे काय याच्यामध्ये?
पावसाचा नियम नाही सांगेल बाई. वाळून घेऊन घेते गाडी मग टेन्शन.
मासे याच्यामध्ये
नदीत बदका राहते, मासे राहते, मग काय राहते.
सगळंच राहते. चावणार नाही मला तर काही नाही.
या दोघा भाऊ बहिणी, हे दोघा भाऊ बहिणी. हे उतर, चल खाली कोदाड्याला हातला.
चाल ना आता, बसला काय तिथं 2 मिनिट. हा मग धुवायला मला ते टप धूर लागणार. चाल ना. ब्रश आणला होता का? ब्रश पण टाकेल होता मी त्याच्यामध्ये.
नाही आणेल.
टाकेल होता ब्रश मी. माझ्या दोन साईड आहे.
तू येशील ना लग्नाला?
कोणाच्या? तुझ्या?
हा.
काय बोला बरं का.
वाढायला येशील ना चपात्या वाटायला? पाया नाही आली तर.
पाय मग मला यायला ये ना बाय.
गाडी का घोडा आहे कुठं रो लग्नाला का गं बाई?
बाळा ये ना त्या
मी आहे ना तुला घ्यायला.
हा मग घ्यायला आला तर येईल ना लग्नात, काय बरं नाही लेकाच्या लग्नाला मग हौशी नाही येत.
तुम्ही इकडे राहत होते ना हो पहिले, ते कुट्यांच्या गल्लीमध्ये
कुठं कुठं
तिथंच राहते का? तुम्ही मोबाईल चार्जिंग लावायला यायचं ना आमच्याकडं.
म्हातारीच्या घरात लाईट नाही वाटत. बॅटरी घेऊन टाक मोठी, डीपी घेऊन टाक घरा पैसे.
काय माहिती राईट
घेऊन
पैसे मी देतो 5-10 रुपये.
दे 5-10 रुपये ते सांगा का मग त्या बाईला लेक बायका मग 5-10 रुपये देतो.
<laughs>
5-10 रुपयालाच भेटत ती.
भेटेल का मग आणून तरी दे बाबा चांगली.
इलेक्ट्रिक बल्ब भेटत आहे ना.
मग मी त्याला तेच म्हणतोय ना,
आणि अशी चार्जिंग करायला कोणी कुठं जाते पुढे.
चार्जिंग घरात द्यायचा कोणाच्या घरात लावून म्हणा धर चार्जिंग द्या करून.
चार्जिंग करायचं नाही मग उन्हाच्या बॅटरीवरचा घ्यायचं.
हा
उन्हावर चालत आहे ना त्या बॅटरी.
सोलर घेऊन टाक, ते कौला काढून टाक आणि सोलर दे बसून घराला.
दे ना पैसे तिला. हा
ते कौला विकून टाकायचं आणि सोलर घेऊन टाकायचं.
हा
कौलं विकायचं आणि सोलर घ्यायचं.
बाबा मारू दे लोकांनी मला.
त्या घरे घालणार नाही मग.
ते कधी काम केलं नाही ना बाबा, चोरीचं माहिती नाही ना कसं करते ती, मी करेल नाही.
काय मी तुला चोरी थोडी करायला लावून राहिलो.
माझं चोरीचं कौला चोरायचं म्हणजे चोरणच झालं नाही बाबा.
कौलं चोरायचं नाही म्हटलं तर सोलर टाकायचं.
विकून टाकायचं म्हटलं.
सोलर सोलर
चोरा हा
सोलर माहित आहे काय?
म्हणा बरं सोलर.
नाही तर सगळे भांडे द्यायचे ठेवून आणि त्याला 2 तारी जोडून द्यायचे. आली तो घरात लाईट.
काय नको बाबा, लयची आत नको रे.
पहिले जुन्या काळात कुठं लाईटी होते, दिवेच होते.
हा ते आजकाल चांगली नसते, काहीच भेटत नाही आजकाल. मग हा मग पहिलं काय होतं बाई,
दिवे लावून
माझ्या घरात लाईट आहे तरी मी अभ्यास केला नाही.
जेव्हा आम्ही बाहेर बल्ब नाही राहायचे काही असे पोलं, आम्ही अख्ख्या गल्लीतले पोरं पोरी सगळी एकत्र अशा बाईच्या वाट्या बसायचं व्हिडिओ करायला, व्हिडिओ करायला म्हणता आपलं <laughs> अभ्यास करायला,
अभ्यासाला
काय आता किती जमाना कोणीच नव्हतं.
अभ्यासाला बसायचं आम्ही.
चांदुरीचं घेऊ थोडं आपण आता.
काय नदीला
सरक रे.
झूम करून घे येईन ते मंदिर.
आला का काय काय
झूम कर झूम. मी पिशवी गाडी कुठे तुम्ही इथं थांबणार आहे का? चाल रे उतर खाली. तू बस रे तिडं आता खाली बसून घेतो. काय नावानी?
ओम्या काटते, ओम्या काट.
हा
येईल का पोरता येत ना.
ना आणलं नाही आता.
हा घेऊन काय ना बाई एवढं पाणी.
चल की राज गाडीवरची गोधडी बसून राहिली. ही टाक ना ब्रश घे. नख तुटला रे. रेडी का?
हम्म.
कापू का रे? अयो केवढं नख तुटलं माझं. त्याला वाढवायला मला किती दिवस लागले होते.
2 महिने.
गेलं तुटून, गेलं तुटून माझं नख. आता मला डुप्लिकेट आणावं लागत दिवाळीच्या दरम्यान लावायला.
एवढा टप धरू लागत बंद.
ब्लॉक नाही माहिती आहे का तुला? हा.
धरतो तसं तुला धरतीन का पाय धर तसंच. रेडी.
दोन्ही गाड्या
ते बनव.
राहू दे नंतर.
झालं का ग? ए, काय केलं का? मी तुम्ही टाकून ते करतो थांबा का. आई गं. लय दम लागला रे मला. पाणी नाही आणलं आपण. तसंच आलो बोमटा मारीत. सगळ्यांनी घे. मी चटई टाक मी मला आता येत नाही.
ही पण चटई तुझीच आहे का गं?
हा.
कुठे गेला रे हा? पळाला का? माऊ, मी चालले तो सर, तुम्ही थोडं गाडी दे तिच्याकडे. जा तुम्ही दोघं गाडी थोडं गोदड्या
माकड चाललंय वरती.
ओम्या खटकी एवढं फेक बरं. हे ओम्या खटकी खटकी.
आमची कोमल चटई धुती. चुप बस. मोलकरी मोलकरी.
कोमल, पकड कोमल चटई, जाय पुढे. ही कोमल आता चटई दुसरी चटई धुती. कोमल
हा.
थ्री थ्री राहत्या का टू राहत्या?
3 वाजता.
तिला सेल्फी पोज देता येत नाही, तिने थ्री केलं.
3 वाजता येईल वाटते.
आपण जाऊ पाण्यावर. हम्म. ते का बाबा बोलले का ना त्यांना गाडी पाहिजे नाही लवकर, त्यांना जायचं. ए कपडे बिनकामाचं बसून. इकडं साबण लावण्याचं काम, इकडं घासायचं काम.
नको लावतो.
माकड बघा, माकड
तो काय
माकड माकड माकड.
हे घ्या ना.
बास मारी पती बास मारी. कसं आहे कोमल चित्र, कसं आहे?
मस्त मार पण.
झालं ना ते इकडे.
बोल त्याच्यामध्ये.
नको.
त्याच्यामध्ये बोल म्हंटल.
नको ना.
बोलत राह.
नको
त्याच्यामध्ये बोल ना.
ना. आता माझी मम्मी चटया टाकतीये आणि ती मदत करू लागतीये.
दे. माझी माऊ आणि तिची मैत्रीण आंघोळची तयारी करू राहिला, डिस्कस करू राहिला कोण कुठं पोहणार आहे. जसं यांच्या बापाची नदी आहे. गोधड्या धुवायचेच कामं चालू आहे सगळे. या तिकडे आम्ही ना गोधड्या वाट टाकले सगळे वरती. हो, कंटाळा आला एवढं गोधड्या धुवून. ए, चटई पडली, चटई पडली. थांब थांब थांब, काटा भरण. धर इकडे, जाऊ दे चाल. हा हा, पडली होती ती. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तसं अजून आमच्या आंघोळी बाकी आहे. मी अजून आंघोळ नाही केलेली खरं सांगायचं तर, कारण की पाणी पण खूप उशीर आलेलं होतं. आणि कारण की मी तर निम्मे ब्लँकेट घरीच धुतले, जवळजवळ 7-8 ब्लँकेट घरी धुतले, मग बाकीचे इकडे घेऊन आले. आणि अजून 3 गोण्या गोधड्या बाकी आहेत. एवढ्यातच माझा दम निघाला आहे. सो बघू आता आंघोळ वगैरे करते इकडचे जेंट्स वगैरे गेल्यावरती, आणि मग घरी जाऊ आम्ही. झाली आमची आंघोळ, लई घाई घाई केली, भीती वाटत होती फार. आता चटाई वगैरे घेतो, निघतो. कपडे घ्यायला संध्याकाळी येणार आहे आम्ही. चाल गो माऊ, ते पोरं तिकडे आंघोळी करून निघाले. वडणी घे, वडणी घे, टप घे, त्याच्यामध्ये टाक ना.
आम्ही दारा
सो
ड्रॉप्स पण घे.
माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.